INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।
धरणगाव तालुकाचे मौजे भोकणी गावातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर वाढत्या धोक्यांकडे ग्रामपंचायतीनं गंभीर लक्ष वेधले. बांभोरी ग्रामपंचायत हद्दीतून जाणारा हा महामार्ग गावालगतच असल्यानं दररोज मोठ्या प्रमाणावर वाहनांची धावाधाव सुरू असते आणि या वाढत्या वाहतुकीतून स्थानिक नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न आणखीनच तीव्र झालाय. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना सर्व्हिस रोडचा अभाव, बस थांबण्यासाठी निर्धारित जागा नाही आणि कट पॉइंट नसल्यानं शेतकरी, विद्यार्थी, पादचारी सर्वांनाच रस्ता ओलांडताना जीवाचा धोका पत्करावा लागत आहे. हीच स्थिती लक्षात घेऊन ग्रामपंचायतीतर्फे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण N H A I Jalgaon कार्यालयाला औपचारिक निवेदन देण्यात आले.
नॅशनल हायवे नाहीच्या ऑफिसला आले होते, काय निवेदन होतं?
भोकणी गावासाठी कट पॉईंट रस्त्यासाठी आलेलो होतो आम्ही. आम्हाला शेतात जायला प्रॉब्लेम होतोय, आउट साईडने यावं लागत आहे, त्यामुळे आम्हाला कट पॉईंट हवा आहे.
मग ठीक आहे, आपली मागणी मान्य नाही झाली आहे तर आपण निवेदन दिलं आहे, पुढचं पाऊल काय असणार आहे आपलं?
दिलेलं आहे. पुढचं पाऊल असं असं असणार आहे. आता जर आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही आता कलेक्टर साहेबांकडे निवेदन देतोय. निवेदन देऊन कलेक्टर साहेबांकडे मागणी करतो. मग कलेक्टर साहेबांना आम्ही सांगतो, नाही जर आम्हाला न्याय मिळाला तर आम्ही परत रस्ता रोको रस्ता रोकोचं आंदोलन साहेबांना देऊ. त्यानंतर आम्ही दोघं गावांचे लोक एकत्र येऊन रस्ता रोकोचं आंदोलन करू.
निवेदनात स्पष्टपणे नमूद करण्यात आले की भोकणी गावाजवळ bypass, service road, bus stop आणि कट पॉइंट यांची तातडीनं गरज आहे, जेणेकरून वाहतूक नियंत्रणात येईल आणि नागरिकांचं दैनंदिन हालचाल सुरक्षित होईल. ग्रामपंचायतीची मागणी ठाम आहे. महामार्ग नियोजनात मौजे भोकणी गावाचा सहानुभूतीपूर्वक विचार करून आवश्यक सुविधा तातडीनं उपलब्ध करून द्याव्यात. गावाची सुरक्षा आणि विकास दोन्ही या निर्णयावर अवलंबून आहेत. भारती सवर्णे, INDIA AAPTAK NEWS, Jalgaon.
India AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।